तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भाजप सरकार सर्व राज्यात समान नागरी कायदा आणणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची राज्यसभेत घोषणा. काँग्रेसने अन्य कुठलेही आडवळणे न घेता देशात एक कायदा असावा की नाही त्याबद्दल उत्तर द्यावे. भुजबळांचे पत्ते आज ओपन होणार, मी कुणाच्या हातातले खेळणे नव्हे, थेट अजित पवारांना इशारा. छगन भुजबळ बुधवारी राज्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून निर्णय जाहीर करणार आहेत. त्यामुळे भुजबळ राष्ट्रवादी सोडणार की दुसरा निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. 100 आणि 200 रुपयांच्या स्टॅम्पसाठी आता 500 रुपये, विधानसभेत विधेयक सादर, सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री. राज्यात बनावट औषधींचा सुळसुळाट, रुग्णांच्या आरोग्याशी जीवघेणा खेळ. अन्न आणि औषध प्रशासनाच्या धाडीत सापडला साठा, हरिद्वारमधील कंपनीतून आली होती औषधी. मंत्रिपदाची नाराजी मिटता मिटेना, खातेवाटपावरून डोक्याला ताप, महसूल, गृहनिर्माण, ऊर्जा आणि ग्रामविकासवरून खेचाखेची. परभणी बीडवरून संताप, विरोधकांचा सभात्याग. सरपंच हत्येप्रकरणी उद्या स्वतंत्र चर्चा, अध्यक्ष नार्वेकर यांची माहिती. अजित पवार not reachable, नागपुरात असूनही विधान भवनाकडे फिरकले नाहीत, बंगल्यातच बसतान. मंत्रिमंडळात कमी वाटा मिळाला, वित्त खाते मिळण्याची खात्री नाही म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार नाराज असल्याने ते not reachable असल्याचे म्हटले जात असले तरी त्यामागचे खरे कारण हे मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केलेली तीव्र नाराजी हेच कारण असल्याचे म्हटले जात आहे. एक देश एक निवडणूक विधेयक प्रचंड विरोधात लोकसभेत झाले सादर. मतविभागणीत बाजूने 269 तर विरोधात पडली 198 मते. नव्या सभागृहात विधेयकावर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घेतली गेलेली पहिलीच मतचाचणी. फडणवीस व उद्धव ठाकरे यांच्यात बंदद्वार चर्चा, भेटीने बदलाचा प्रारंभ. मनोज जरांगे पाटील यांचे पुन्हा उपोषणास्त्र, 25 जानेवारीला करणार सामूहिक उपोषण. Vayoshri योजनेचा लाभ 3.5 लाख ज्येष्ठांना, 18 लाखांहून अधिक अर्जांपैकी 13 लाख अर्जांना मिळाली मंजुरी, सर्वाधिक लाभार्थी पुणे विभागात. शाळांना मिळणार अंडी व केळीचे अनुदान, शाळांच्या मुख्याध्यापकांना प्रलंबित तसेच चालू वर्षाचे अनुदान प्रस्ताव पाठविण्याचे निर्देश. पडद्यामागच्या कुरापती भुजबळांना भोवल्या, सुनेत्रा पवारांच्या पराभवामागे हात असल्याचा अजितदादांना संशय, ठरवून केला मंत्रिमंडळातून पत्ता कट. आता आयुष्यमान घोटाळा, गुजरातमध्ये 3000 बनावट कार्ड, बिहारपर्यंत विस्तारले नेटवर्क. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालिकेचा मुंबईकरांना दिलासा, कचऱ्यावर वेगळा कर लावणार नाही. आशा सेविकांच्या वेतन अनुदानाला राज्य सरकारचा खो, राज्यातील 71,000 आशा सेविकांचे 3 महिन्यांपासून वेतन थकीत. मंत्री केले नाही तर मतदारसंघात जाणे मुश्किल होईल, जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांचा भर विधानसभेत औचित्याचा मुद्दा.
सोनिया गांधी मला मुख्यमंत्री करणार होत्या, छगन भुजबळांचा येवल्यातील बैठकीत गौप्यस्फोट. महाबळेश्वरमध्ये हिमकण मिनी काश्मीर गोठले, जेटी वाहनांच्या टपावर बर्फ, पारा 4 अंशांवर, पर्यटकांसाठी अपूर्व नजारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.